नमस्कार, मी वेदांत पांडे.
नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media news. पुण्यात एकतर्फी प्रेमातून मानवतेला काळीमा फासणारे कृत्य घडले आहे. तरुणाने एका महिलेला जबरदस्तीने गाडीत ओढून बंदुकीच्या धाकाने तिच्यावर अत्याचार केला असल्याची बातमी आहे.
कॅशलेस हेल्थ इन्शुरन्स बंद करण्याचा अनेक खासगी रुग्णालयाचा निर्णय, विमा कंपन्या जाचक अटी लावत असल्याचा आरोप.
शहरातील अनेक मोकळ्या जागांवरील करासंदर्भातील अभय योजनेबाबत अजून कोणताही निर्णय नाही, चर्चा सुरू आहे असे आयुक्तांनी स्पष्टीकरण दिले आहे.
पुण्यात मोठ्या प्रमाणात होत असलेल्या अंमली पदार्थांच्या तस्करी संदर्भात एक महत्त्वाची बातमी. 55 कोटी रुपयांचे मेफेड्रॉन जप्त.
पिंपरीतील सहाय्यक police आयुक्त लाच प्रकरणामुळे अडचणीत आले आहेत. 5 लाखांची लाच मागितल्याचा आरोप केला आहे.
पुण्यातील खराडी भागात पार्किंगच्या वादातून महिलेला जाळून टाकण्याचा प्रयत्न.
बासमती तांदळाच्या निर्यातीत वाढ झाल्याचे दिसून आले आहे. या आर्थिक वर्षाच्या शेवटी 15% वाढ होण्याची शक्यता आहे.
pune जिल्ह्यातील 1500 हेक्टरहून जास्त जमीन अतिक्रमणाच्या विळख्यात. तुम्हालाही असेच व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा Swiftnlift Mediaला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत.